भाजपाचे अन्य स्टार प्रचारक आणि अन्य नेते देखील विविध ठिकाणी जोरदार प्रचार करत आहेत. भाजपाचे ज्येष्ठ नेते अमित शहा यांच्या आज उत्तर प्रदेशात पाच ठिकाणी म्हणजेच महाराजगंज, देवरिया, बलिया, रॉबर्टगंज आणि गाझीपूर मतदारसंघात प्रचारसभा होत आहेत. मतदानाचे सहा टप्पे पार पडले आहेत. यामध्ये राष्ट्रीय लोकशाही आघाडीनं तीनशे दहा जागांचा टप्पा पार केला आहे. अखेरच्या टप्प्यानंतर हा आकडा चारशेच्या पुढे जाईल असा विश्वास अमित शहा यांनी महाराजगंज इथे घेतलेल्या प्रचारसभेत व्यक्त केला. काँग्रेसला चाळीस जागा देखील मिळणार नाहीत असं ते म्हणाले. विरोधकांनी आपल्या पराभवाचं खापर इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रावर फोडायचं ठरवलं आहे असं त्यांनी सांगितलं. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी आज झारखंडमधल्या देवघर जिल्ह्यात साठा इथे प्रचारसभा घेतली. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ देखील उत्तर प्रदेशात गोरखपूर इथे भाजपाचे उमेदवार रवी किशन यांच्यासाठी प्रचार फेरीमध्ये सहभागी होणार आहेत. केंद्रीय मंत्री आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते नितीन गडकरी यांनीही आज हिमाचल प्रदेशात उना आणि कुलू इथे प्रचारसभा घेतल्या.